Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात. मराठा आरक्षणाच्या बाबतीत mothi batmi समोर येत असून सुप्रीम कोर्टामध्ये सुरू असलेली क्युरेटिव्ह पिटिशनवरील सुनावणी संपली आहे. याबाबत मराठा आरक्षण याचिकेकर्ते विनोद पाटील यांनी माहिती दिली आहे. तर पुन्हा एकदा टिकणारे आरक्षण मराठा समाजाला मिळणार असल्याचा विश्वास देखील पाटील यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान या संपूर्ण सुनावणीबाबत बोलताना विनोद पाटील म्हणाले की सुप्रीम कोर्टामध्ये ज्या निर्णयाची प्रतीक्षा होती त्याची सुनावणी आता संपली आहे. मला विश्वास असून त्याची तीन कारणे आहेत. पहिलं कारण म्हणजे न्यायालयाने ज्यामुळे आरक्षण रद्द केले ते म्हणजे आरक्षण देण्याचा अधिकार केंद्राला आहे की राज्य सरकारला आहे, मात्र राज्यालयाचे अधिकार आहे. याबाबतचा कायदा संसदेत झाला आहे. तर दुसरा मुद्दा होता पन्नास टक्के मर्यादा होती, मात्र सुप्रीम कोर्टाने स्वतः ई डब्ल्यू एस आरक्षणामध्ये दहा टक्केची ओलांडलेली मर्यादा मान्य केली आहे. तिसरा मुद्दा आहे मराठा समाज मागासलेला आहे का, तर मराठा समाज मागासलेला असल्याचं अनेक उदाहरणे आहेत. आम्ही स्वतः जनावरांसोबत गायीच्या गोठ्यात झोपलो आहोत, यापेक्षा दुसरं मोठं उदाहरण असू शकत नाही, असं विनोद पाटील म्हणाले. वर्ध्यात मनाला चटका लावणारी घटना घडली. एका महिलेकडून नरबळी देण्याचा प्रकार समोर आला आहे. विहिरीला सिंदूर लावायला वाकलेल्या बालकाला विहिरीत ढकलले, त्यानंतर तेथून पळ काढला. मुलाचं नशीब बलवत्तर म्हणून तो वाचला. त्याने विहिरीतील दोरीचा आधार घेत आपला जीव वाचवलाय. पोलिसांनी जादूटोणा विरोधात कायद्यान्वये त्या महिलेवर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केला आहे. या घटनेनंतर परिसरात चिंतेचं वातावरण आहे. युक्रेनचे पासष्ट युद्धबंदी असलेले रशियाचे विमान कोसळले आहे. I L शहात्तर हे मालवाहतूक करणारे विमान युक्रेनच्या सीमेजवळील पश्चिम बेलग्रुड भागात कोसळले असल्याची माहिती रशियाने दिली आहे. बुधवारी हा अपघात झाला आहे. परराज्यातून रोजगारासाठी आलेल्या तरुणाची दगडाने ठेचून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. ही खळबळजनक घटना गोंदिया जिल्ह्यातील मुर्री पोलीस स्टेशनच्या हद्दीतील तेवीस जानेवारी रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. गोंदियाच्या मुर्री गावात असलेल्या राईस मिलमध्ये मृत तरुण रोजगारासाठी आलेला होता. दरम्यान रात्रीच्या सुमारास अज्ञात इसमाने या तरुणाची दगडाने ठेचून निर्घृणपणे हत्या केली आहे. या खळबळजनक घटनेमुळे परिसरात एकच दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. पुण्यात मनोज जरांगेंना मिळालेल्या अद्भुत प्रतिसादानंतर सरकारी पातळीवरून आता पळापळ सुरू झाली आहे. पुण्यात यात्रा पोहोचण्यापासून पदयात्रेला मिळालेल्या प्रतिसादाने वाहतुकीवर तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुणे पोलिसांकडून पदयात्रेचा मार्ग बदलण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांना विनंती करण्यात आली आहे. मात्र त्यांनी आपल्याला पुण्याची काहीही माहिती नसल्याचं सांगितले. दुसरीकडे सरकारी पातळीवरून सुद्धा पळापळ सुरू झाली आहे. राज्य सरकारचे शिष्टमंडळ जरांगे यांची भेट घेणार आहे. छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त मधुकर राजे आर्दड हे पुण्याकडे रवाना झाले आहेत.
सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. गुणरत्न सदावर्ते यांनी मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनाविरोधात हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. न्यायमूर्ती अजय गडकरी आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या खंडपीठापुढे तातडीने सुनावणी झाली आहे. याचिकेवर हायकोर्टाचे सुनावणी करताना मनोज जरांगे यांना नोटीस बजावली आहे. सदावर्ते यांच्या याचिकेला उत्तर देण्यासाठी राज्य सरकारकडून महाविधिवक्ता डॉक्टर बीरेंद्र सराफ उपस्थित होते. सदावर्तेंच्या याचिकेवरील सुनावणी दोन आठवड्यांसाठी तहकूब करण्यात आली आहे. दरम्यान गरज वाटल्यास सदावर्तेंना पुन्हा हायकोर्टात येण्याची मुभा देण्यात आली आहे. मनोज जरांगेंच्या मुंबई आंदोलनाला मिळत असलेल्या अभूतपूर्व प्रतिसादामुळे पुणे शहरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अखेर पोलिसांच्या विनंतीनंतर आंदोलनाचा पुण्यातील नियोजित मार्ग बदलण्यात आला आहे. जरांगे यांची मराठा आरक्षण यात्रा पुण्यात पोहोचल्यावर आंदोलकांची संख्या देखील वाढल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान याचा परिणाम वाहतुकीवर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुणे पोलिसांकडून पदयात्रेचा मार्ग बदलण्यासाठी मनोज जरांगे यांना विनंती करण्यात आली होती. त्यानुसार नियोजित मार्ग बदलण्यात आला आहे. यापूर्वी मनोज जरांगे पाटील यांना मोर्चा पुण्यातील Jehangir hospital, Ruby hospital, Pune railway station, Pune R T O office येथून जाणार होता. मात्र या रस्त्यावर मोठे हॉस्पिटल आहे, रुग्णांना अडचण होऊ शकते. या कारणास्तव काही प्रमाणात या मोर्चाचा मार्ग बदलण्यात आला असल्याचं पुणे पोलिसांकडून सांगण्यात आलंय. मागील वर्षीप्रमाणे याही वर्षी सुद्धा दहावी बारावी बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षेच्या निर्धारित वेळेनंतर दहा मिनिटं वाढवून दिली जाणार आहे. विद्यार्थ्यांचे हित लक्षात घेत पालक विद्यार्थ्यांच्या मागणीचा विचार करून दहा मिनिटे परीक्षेच्या निर्धारित वेळेनंतर दिली जाणार आहेत. फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या नऊ विभागीय महामंडळांमार्फत घेण्यात येणार आहे. जालना शहरातील कादराबाद मोदी खाना या भागामध्ये कलश मिरवणुकी दरम्यान सदर बाजार पोलीस पथक गस्त घालत असताना एक दुचाकी स्वाराला पोलिसांनी थांबवले व त्याची विचारपूस केली असता त्यांना उडवाउडीचे उत्तर दिले. मात्र पोलिसांनी मोठ्या या दुचाकी स्वाराची झडती घेतली असता त्याच्याकडून व त्याच्या काही एका साथीदारांकडून काही शस्त्रे आढळून आली आहेत. यावरून पोलिसांनी यात पाच आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडील एक दुचाकी व शस्त्रे ताब्यात घेतली आहेत.
उत्तरेश्वर देवाच्या यात्रेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सातारा जिल्ह्यातील त्यांच्या दरेगावी आले आहेत. मुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांच्या शेतात स्वतः काम करत रोटर फिरवलाय, तसेच हळदीच्या शेतात हळद काढण्याचे काम देखील केले. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना राज्य सरकारला टिकणारे मराठा आरक्षण द्यायचे आहे, त्यामुळे मनोज जरांगे पाटील आणि मराठा आंदोलकांनी आंदोलन टाळलं पाहिजे अशी विनंती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथे थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.